राष्ट्रीय गणित दिन म्हणजेच श्रीनिवास रामानुजन भारतीय गणितज्ञ यांचा आज जन्मदिवस आहे. तर त्यांच्या जन्मदिवसानिमित्त आज आपण पूर्ण भारतभर काय करतो, राष्ट्रीय गणित दिन साजरा करतो. तर त्या गणित दिनाच्या निमित्ताने आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी आजचं आव्हान होतं बेरजेचे जास्तीत जास्त उदाहरणं तयार करून सोडवणे. तर आमच्या शाळेतले काही विद्यार्थी आपल्याला गणित करून तयार करून सोडून दाखवणार आहे. तर चला, चल वैष्णवी जोरात.
तेरा अधिक बारा बरोबर चोवीस.
श्रेया.
सत्तावीस अधिक बत्तीस बरोबर एकोणसाठ. एकाण्णव अधिक बावन्न बरोबर ब्याण्णव. चार अधिक चार बरोबर आठ. पाच अधिक पाच बरोबर दहा. एक अधिक एक बरोबर दोन. अकरा अधिक बारा बरोबर तेवीस. चार अधिक चार बरोबर आठ.
चारशे चौतीस अधिक पाचशे सोळा बरोबर नऊशे पन्नास.
एक हजार सहाशे पंच्याहत्तर अधिक एक हजार दोनशे पंधरा बरोबर दोन हजार आठशे नव्वद. बारा अधिक चार बरोबर सोळा. चोवीस अधिक पंधरा एकोणीस.
सहा हजार एकशे चोवीस अधिक दोन हजार एकशे बावीस बरोबर आठ हजार दोनशे सव्वीस. नऊ हजार पाचशे चौतीस अधिक पाच हजार चारशे नव्याण्णव बरोबर पंधरा हजार तेहतीस. पाच अधिक दोन बरोबर सात.
चारशे तेवीस अधिक पाचशे एकाहत्तर बरोबर नऊशे चौऱ्याण्णव. दोनशे अडुसष्ट अधिक तीनशे ब्याण्णव बरोबर सहाशे साठ.
सात अधिक दोन बरोबर नऊ. चाळीस अधिक चाळीस बरोबर ऐंशी.
तीन अधिक एक बरोबर चार. सर्वांना गणित दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.